हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज मी तुमच्याशी एक इंटरेस्टिंग फीडबॅक शेअर करणार आहे. तर हे माझी क्लायंट आहे, तिने संक्रांतीसाठी वाणासाठी माझ्याकडून ठुशी ऑर्डर केल्या होत्या. आत्ता हा व्हिडिओ किती तारीखला तुमच्यासमोर येतो आहे मला पण आयडिया नाही, कारण संक्रांत जानेवारीमध्ये झाली आणि हा फेब्रुवारी एंडला मी व्हिडिओ एडिट करत आहे आणि ऑलरेडी मी मार्चपर्यंतचे सगळे व्हिडिओ शेड्यूल केलेले आहेत. म्हणजे कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला मे महिना, एप्रिल मे महिना उजाडू शकतो असं मला वाटतं आहे. पण सॉरी, खरंच टाईम भेटत नाही आहे. ऑलरेडी व्हिडिओ शेड्यूल केलेले असतात, त्यामुळे जरी संक्रांत जानेवारीत झाली तरी हा व्हिडिओ तुमच्याकडे लेट पोहोचेल, पण हरकत नाही. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे प्रॉडक्ट नेहमीच आपल्याकडे असतात. संक्रांतीच्या वेळी खूप छान छान ऑफर्स चालू असतात, त्याप्रमाणे प्रत्येक सीझनमध्ये खूप छान छान ऑफर्स असतात. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये पण न्यू अपडेट्स दिसतील आणि पुढच्या वर्षी तर संक्रांत येणारच आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझा चॅनल तुम्हाला लवकर सापडेल. नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ, न्यू पॅटर्न, ट्रेंडी सगळं तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येईल. Thank you.